खोटं बोला पण रेटून बोला. आज मला वाटतं बदलापूर शहरामध्ये धोधो पाणी लोकांना भेटणार होतं, पण आज बिल्डर असोसिएशनच्या बऱ्याचशा लोकांच्या बरोबर मी उद्घाटनानिमित्त गेलो. त्यांनी एकच समस्या सांगितली की सर्व काही करा पण आम्हाला पाणी पाहिजे. पण तुम्हाला, तुम्ही वेस्टला राहतो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, खासदारकीच्या निवडणुका होत्या त्याच्या अगोदर या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, एम I D सीचे मंत्री उदयजी सामंत साहेब, पाणी पुरवठा मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, या सहा महिन्यामध्ये तुम्हाला पाण्याचा फरक वाटलाय का ना? आपल्या विभागात वाटलाय ना? आपण वेस्ट साठी पाच एम एल डी पाणी एम I D C कडून घेतलंय आणि त्यातनं दोन एम एल डी पाणी बेलवली आणि वालवली या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून खोटी भाषणं करणारे तुमच्या विभागात जास्त सध्या येतात, त्यांना सांगायचं एक व्यासपीठ या शाश्वत पार्क मध्ये घ्या. मी सुद्धा पूर्वी या विभागाचा नगरसेवक होतो. नंतर ती कुठली तरी एक बाई या ठिकाणची नगरसेविका होती, तिने काय केलं ना, वामन म्हात्रेंनी काय केलं आणि आमची मुक्ता पांडे या ठिकाणी होती, तिने काय केलं, तिची डिबेट या सर्व जनतेसमोर झाली पाहिजे.